आज महाराष्ट्रामध्ये नगरपरिषद, नगरपंचायत याचे निकाल जाहीर झाले. अपेक्षेप्रमाणे बराचसा निकाल लागलेला दिसून आला. त्या अनुषंगानं नव्यानं सुरू झालेली जी प्रभाग पद्धती आहे त्याचा फटका छोट्या पक्षांना दिसू बसलेला दिसून येतो. कारण की पूर्वी एक उमेदवार एका वॉर्डात असल्यामुळं आपल्या नगरावर, आपल्या वस्तीच्या आधारावर, आपल्या समुदायाच्या आधारावर त्याला मतदान पडत होतं. मात्र आज प्रभाग पद्धती झाल्यामुळं ते वार्ड मोठे झाले. आता त्याचं मोठं स्वरूप आता आगामी ज्या महानगरपालिका निवडणुका होणार त्याच्यात आहेत. आता आपण ज्या पुण्यामध्ये या ठिकाणी थांबलो, एका प्रभागामध्ये चार चार उमेदवार असणार आहेत, म्हणजे जवळजवळ पन्नास हजार ते नव्वद हजारापर्यंत एक एक प्रभाग गेलेला आहे. जर समजा मी सर्वसाधारण रिपब्लिकन पक्षाचा उमेदवार असेल, एका आपल्या आंबेडकर वस्तीमध्ये भीमनगरमध्ये काम करणारा कार्यकर्ता असेल, तर त्या कार्यकर्त्याला त्या प्रभाव क्षेत्राच्या भरोशावर यापूर्वी नगरसेवक होता येत होतं. मात्र आत्ता त्याची उमेदवारी ही प्रभाग पद्धतीत असल्यामुळं पूर्ण ह्या मोठ्या प्रभागात त्या ठिकाणी त्याला उमेदवारी करावी लागणार आहे. पर्यायानं मतदाराची संख्या वाढल्यामुळं, एरिया वाढल्यामुळं, साधनाच्या कमतरतेमुळं छोटे पक्ष या पद्धतीच्या निवडणुकीला सामोरे जात असताना अपेक्षित यश येणार नाही. त्याच पद्धतीनं अशा पद्धतीच्या जवळजवळ दोन ते तीन प्रभाग मिळून एक विधानसभा होत असतो. म्हणजे जवळजवळ एका वस्ती पातळीवरच्या कार्यकर्त्याला नगरसेवका सेवक होण्याची क्षमता असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रभाव क्षेत्रामध्ये कार्य करावं लागतं. पर्यायानं त्याला अपेक्षित मतं पडत नाहीत आणि तो सक्षम आणि तुल्यबळ उमेदवार असला तरी त्याला विजयी होता येत नाही. आणि पर्यायानं हा मोठा मतदारसंघ झाल्यामुळं साधनं असणारा किंवा राष्ट्रीय पातळीवर काम करणाऱ्या पक्षांच्या वतीनंच चारी प्रभाग चार उमेदवार त्यांना मिळत असतात. छोट्या पक्षांना एक प्रभाग जरी पूर्ण लढवायचा म्हणलं तरी पण चार उमेदवार तेवढे सक्षम मिळू शकत नाहीत आणि एका ताकदवान उमेदवाराच्या भरोशावर या पूर्ण प्रभागसुद्धा जिंकता येऊ शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये या प्रभाग पद्धती खऱ्या अर्थानं छोट्या पक्षांना, अल्पसंख्याक समुदायातील, अनुसूचित जाती जमातीतील समुदायातील प्रतिनिधित्व करणाऱ्या उमेदवाराला अडचणीच्या ठरत आहेत. मग आपल्याला खऱ्या अर्थानं त्या भागाचा, त्या त्या वस्तीचा खऱ्या अर्थानं जो नगरसेवक, त्या वस्तीचा विकास करणारा माणूस तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या मोठ्या प्रभाग रचनेमधून त्याला फटका पडू शकतो. ही गोष्ट गांभीर्यानं घेण्याची गरजेचं आहे. मग समजा या ठिकाणी प्रभाग केला आहे, मुंबई महानगरपालिकेमध्ये एक उमेद एका वॉर्डचीच पद्धत आहे, इथं प्रत्येक प्रभागात एकच उमेदवार आहे. त्यामुळं जरी तिथली लोकसंख्या जास्त असली तर त्या तुलनेनं पुणे किंवा मोठ्या शहरामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं जर आपल्याला योग्य आणि सक्षम उमेदवार निवडून द्यायचा असेल तर ह्या बहु उमेदवार म्हणजे किमान तीन चार उमेदवार एका प्रभागात असतील तर ते अडचणीचं होईल आणि छोट्या पक्षांच्या दृष्टिकोनातून, आरक्षित समुदायाच्या दृष्टिकोनातून तो एक खऱ्या अर्थानं धोका होईल आणि त्यांना लोकशाहीच्या पद्धतीनं मिळालेल्या अधिकाराचं खऱ्या अर्थानं पालन करता येणार नाही. त्यामुळं शासनानं खऱ्या अर्थानं खऱ्या उमेदवाराचा विजय करण्यासाठी योग्य उमेदवारांना त्याची आर्थिक परिस्थिती विचारात न घेता मात्र सक्षम उमेदवाराला न्याय द्यायचा असेल तर ही मोठी प्रभाग पद्धती रद्द करावी लागेल असं या ठिकाणी माझं मत आहे.